महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यावरून चांगलाच वाद रंगलाय. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठा दावा केलाय. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसावा असं फडणवीसांनी म्हटलंय. बघूया त्या संदर्भातला खास रिपोर्ट.
महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे कोडं बनत चाललंय. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करून निवडणूक लढवावी अशी उद्धव ठाकरेंची मागणी आहे. तर ज्याच्या जागा अधिक त्याचाच मुख्यमंत्री हे शरद पवारांसह काँग्रेसकडून अधोरेखित करण्यात आलंय. हाच धागा पकडत देवेंद्र फडणवीसांनी मविआच्या मुख्यमंत्रीपदावर भाष्य केलंय. शरद पवारांच्या डोक्यात उद्धव ठाकरेंचा चेहरा नक्कीच नाही असा दावा फडणवीसांनी केलाय. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा आणि तोही माझा असावा यासाठी उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीत तळ ठोकून होते. उद्धव ठाकरेंनी सोनिया गांधींबरोबर चर्चा केली, पण या बैठकीचा फोटो काढण्याची परवानगी गांधींनी दिली नाही. दिल्लीत उद्धव ठाकरेंच्या हाती काहीही लागलं नाही. आता तर शरद पवारांनी स्पष्ट केलंय की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार नाही. त्यावर नाना पटोलेंनीही हीच री ओढली. उद्धव ठाकरेंच्या मनात जे होतं ते आता होताना शक्य दिसत नाही. पण मला असं वाटतं की शरद पवारांच्या डोक्यात कोणाला मुख्यमंत्री करायचं हे जवळजवळ शिस्त आहे. त्यांच्या डोक्यात जे तीन चार चेहरे असतील त्यात उद्धव ठाकरेंचा चेहरा नक्कीच नाही.
त्यांनी शरद पवारांच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत, हे देवेंद्र साहेबांना कुठनं समजणार? अहो ते sharad pawar आहेत, सत्तर वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही, उभ्या महाराष्ट्राला त्यांच्या त्यांच्या सौ प्रतिभा काकी यांना नाही समजत, देवेंद्रजींना समजणार? अहो ते sharad pawar आहेत, sharad pawar.
सोळा ऑगस्टला मुंबईत मविआचा मेळावा पार पडला होता. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी थेट मुख्यमंत्रीपदाच्या विषयाला हात घातला. निवडणुकीसाठी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा असं आवाहन करत चेंडू sharad pawar आणि काँग्रेसच्या कोर्टात ढकलला. मात्र शरद पवारांनी काँग्रेसच्या खांद्यावर बंदूक ठेवत उद्धव ठाकरेंच्या मागणीला कात्रजचा घाट दाखवलाय. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पवार यांचं काय म्हणणं आहे पहा. आधी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरेंची आहे, तर निकालानंतरच मुख्यमंत्रीपदाबाबत निर्णय घ्यावा असं काँग्रेस आणि पवारांचं मत आहे. निवडणुकीसाठी एक चेहरा हवा, नंतर वाद होतात असं ठाकरे म्हणतात, तर मविआचा चेहरा घेऊनच निवडणुकाला सामोरं जाऊ असं काँग्रेस आणि पवार म्हणतात. ज्याच्या जागा अधिक त्याचा मुख्यमंत्री या सूत्रामुळं एकमेकांचे उमेदवार पाडापाडी होण्याचा धोका असतो अशी भीती उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आहे. तर ज्याच्या अधिक जागा त्याचाच मुख्यमंत्री हेच सूत्र योग्य असल्याचं काँग्रेस आणि पवारांना वाटतंय.
राज्यात दोन अर्धे उपमुख्यमंत्री आहेत, कुठचे विचारतात?
मला वाटतं त्यांनी पहिलं अ, स्पष्ट करावं की त्यांच्या महायुतीचा चेहरा कोण आहे आणि निवडणुकीत कुठचा चेहरा घेऊन जाणार आहेत, त्याच्यावर पहिलं त्यांनी बोलावं. कारण अजूनही मला वाटतं काल परवाकडे पण जे कॅबिनेटमधून आम्ही ऐकतोय ते सध्याचे मुख्यमंत्री त्यांना मान्य नाही आहेत असं सगळीकडे स्पष्ट दिसतंय.
वस्तुस्थिती ही आहे की शरद पवारांना मुळामध्ये उबाठा गटाला संपवायचं आहे आणि त्याला जे सहकार्य करायच्या भूमिकेत आहे तो संजय राऊत आहे. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये सुद्धा येऊ द्यायचं नाही. सत्ता येईल की नाही तो भाग वेगळाच आहे, परंतु हे आपल्याबरोबर नको अशी एकंदरीत भूमिका आहे.
मविआमध्ये uddhav thackeray, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांची नावं मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहेत. अशातच आता आमदार रोहित पवारांचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर कर्जत जामखेडमध्ये झळकले. दहीहंडी कार्यक्रमात रोहित पवारांनी उपस्थितांसोबतच मैं हूं डॉन गाण्यावर धरलेला ठेकाही चर्चेचा विषय ठरतोय.
व्यासपीठावर असतानाच uddhav thackeray साहेबांनी अशा पद्धतीची मागणी केली होती आणि त्या व्यासपीठावर कोण होतं तर आदरणीय पवार साहेब होते, काँग्रेसचे नेते होते. म्हणजे आमच्यात जी कुठली चर्चा असती ती खुल्लम खुल्ला चर्चा असती, ओपन चर्चा असते, कारण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. त्यामुळे इथं कुणी नाराज होणार नाही, उलट एकत्रित बसून योग्य असा निर्णय येत्या काळामध्ये तिथं घेतला जाईल.
आम्हाला मुख्यमंत्री पदाची घाई नाही आहे. मुख्यमंत्री पदाकरता कुणीच काम करत नाही आहे. आमचे महायुती पक्षही त्या ठिकाणी फार आग्रही मुख्यमंत्री वगैरे वगैरे. उलट महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray रुसून बसले आहेत. uddhav thackeray रुसून बसले आहेत. ते दिल्लीला गेले, दोन दिवस काँग्रेसच्या नेत्याकडे फिरले, त्यांच्या घरी जाऊन आले, राष्ट्रवादीच्या शरद पवारजीकडे जाऊन आले, पण त्यांचं नाव कोणी जाहीर करायला तयार नाही.
लोकसभा निवडणुकांपूर्वी मविआत उद्धव ठाकरेंची ताकद अधिक समजली जात होती, त्यामुळे जागा वाटपात ठाकरे मोठा भाऊ ठरले होते. मात्र काँग्रेसनं सर्वाधिक जागा जिंकल्या तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सर्वोत्तम असल्याचं निकालातनं स्पष्ट झालं. आगामी विधानसभा निवडणुकीतही हाच ट्रेंड दिसू शकतो असं अनेक सर्वेंमधून समोर आलंय. त्यामुळे मुख्यमंत्रीपद हाच कळीचा फॅक्टर ठरू शकतो. परिणामी उद्धव ठाकरेंचा चेहरा घोषित करायला काँग्रेससह sharad pawar नकार देतायत का असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.
त्यामुळे अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही, आचारसंहिता लागू नाहीये, इतकंच काय जागा वाटप झालेलं नाहीये, मात्र चर्चा आणि वाद चालू आहेत मुख्यमंत्री पदावरून.